गेल्या अनेक वर्षांपासून महाविद्यालयीन निवडणुका झालेल्या नाहीत. अनेक वेळा महाविद्यालयीन निवडणुका घेण्याची मागणी करण्यात येते. राज्य सरकार महाविद्यालयीन निवडणुकीबाबत विचाराधीन असल्याची ग्वाही आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. नागपुरात आयोजित विद्यार्थी अधिवेशनात त्यांनी ही ग्वाही दिली. त्यामुळे महाविद्यालयीन निवडणुका कधी होणार याकडे विद्यार्थ्यांचं लक्ष लागलंय.
तो म्हणजे कॉलेज इलेक्शनचा. आणि माझं देखील मत आहे, कारण आमचंही नेतृत्व त्या काळामध्ये तयार झालं, ते त्यातनंच तयार झालं. विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत असताना आमचे डॉक्टर कोठेकर साहेब या ठिकाणी आहेत, सुनीलजी आंबेकर होते, आमचे रामदासजी होते, सगळ्या लोकांच्या सोबत कॉलेज इलेक्शनमध्ये काम करत करत हे नेतृत्व आमचं देखील तयार झालं. त्यामुळे कॉलेजच्या किंवा विद्यापीठाच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका नेता तयार करण्याचं किंवा नेतृत्व तयार करण्याचं एक केंद्र आहे, याबद्दल माझ्या मनातही कुठली शंका नाही. त्यामुळे पायलताई नक्की याच्यावर गांभीर्याने विचार हा राज्य सरकार करेल.